यंदा लालबागचा राजा 33 तास उलटून गेले तरी काही विसर्जित होत नव्हता. याचं कारण बाप्पा रुसला असेल का? अरे, त्या लहान पोरीच्या बापाची माफी मागून पहा, जिच्या बापाला लालबागच्या राजाचे पदाधिकारी कुत्र्यासारखे आपल्याच मुलीच्या समोर मारतात. त्या बापलेकीची माफी मागून जर लालबागचा राजा विसर्जित झाला नाही तर? मुंबईत आलेल्या मराठा बांधवांचे जेवण लालबागच्या मंडळाने बंद केल्याने त्याला दुःख झाले आहे. त्याबद्दल मराठ्यांची माफी मागून बघा. सामान्य भक्तांना त्यांच्यासमोर प्रचंड मारहाण झाली आणि व्हीआयपी म्हणून पॉर्नस्टार लोकांना त्यांच्यासमोर स्पेशल टाइम दिला. याबद्दल मंडळाने एकदा माफी मागितलीच पाहिजे. पहा, लालबागचा राजा कसा विसर्जित होत नाही. लालबागचा राजा हलेना. 5 तास समुद्रात बसून किनाऱ्यावरील भक्तांच्याकडून साकडं, काही चुकलं असेल तर माफ कर, हे ऐकून घेत होता. तरी सुद्धा बाप्पा काही विसर्जित होत नव्हता. याचं कारण 365 दिवस सुरू.